बातमी आहे नांदेडच्या माहूर येथून. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसैनिकांनी मशाल पेटवत माहूरगडच्या आई रेणुका मातेची महाआरती केली आहे. महाराष्ट्र राज्यावर पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच व्हावे असं साकडं आई रेणुका मातेच्या चरणी घातलंय आणि काही कपटी राजकारण्यांनी उद्धव ठाकरेंना घेरलंय, त्यांच्यावरील हे संकट दूर व्हावं अशी प्रार्थना मातेच्या चरणी केली आहे. असं असल्याचं नांदेड जिल्हा प्रमुख ज्योतिबा खराटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. यावेळी यवतमाळ जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख प्रवीण शिंदे तसेच शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV10 Marathi.
आज शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. माननीय उद्धवजी साहेबांना या ठिकाणी दीर्घायुष्य लाभावं म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी ही मशाल ज्योत यात्रा या रेणुका मातेच्या मंदिरावर आम्ही सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी आणलेली आहे. यामध्ये यवतमाळचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रवीणभाऊ शिंदे पण या ठिकाणी माझ्यासोबत आहेत. त्यांनी त्यांची सर्व शिवसैनिक आणि नांदेड जिल्ह्यातले शिवसैनिक या दोघांच्या संयुक्त आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. पक्षप्रमुखांना या ठिकाणी कपटी राजकारण्यांनी या ठिकाणी घेरलेलं आहे. हे उद्धव साहेबांवरचं आलेलं संकट या ठिकाणी दूर व्हावं, साहेबांना या ठिकाणी दीर्घायुष्य लाभावं आणि परत एकदा शेतकऱ्यांचे कैवारी असलेले उद्धवसाहेब ठाकरे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान व्हावे यासाठी आत्ताच आम्ही सर्वांनी आई रेणुका माते यांकडे साकडं घातलेलं आहे.
आज 27 जुलै शिवसेनेचे पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आई रेणुकेच्या चरणी लीन व्हायला आलो, रेणुकेला साकडं घालायला आलो की आमच्या उद्धवजी ठाकरे साहेबांना तू उदंड असं आयुष्य दे आणि या महाराष्ट्राची जी गद्दाराची पिलावळ आहे ते गद्दाराची पिलावळ संपवण्यासाठी त्यांना बळ दे, त्यांच्या मागं यश उभं कर आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत शिवसेनेला एक हाती सत्ता देऊन आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना या महाराष्ट्र राज्याचं पुन्हा एकदा मुख्यमंत्री होऊ दे, हे साकडं घालण्यासाठी आम्ही सगळेजण इथं जमलेलो आहोत.